अमरावती जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक हरिभाऊ मोहोड यांचा तीस वर्षीय मुलगा वैभव मोहोड काल बेपत्ता झाला आहे. वैभव याची घरातून बाहेर पडतानाची माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी फ्रेजरपुरा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार वैभव हा काल सकाळी चाळीस हजार रुपये ए टी एममधून काढून सामान आणण्यासाठी घराबाहेर गेला होता, मात्र तो परत आलाच नाही. वैभव शिवाजी महाविद्यालयात लिपिक म्हणून कार्यरत असून या घटनेने परिसरात चिंता वाढवली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत मिसिंगची नोंद केली असून तपासाला सुरुवात केली आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
घटना काय झाली होती?
अ, घटना अशी आहे, अ, हरिभाऊ यादवराव मोहोड, वय त्रेसष्ट वर्ष, राहणार काँग्रेस नगर, हे सकाळी साडेदहाच्या आसपास पोलीस स्टेशन येथे आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा वैभव मोहोड, वय तीस वर्ष, हा सकाळी आठ वाजता कोणाला काही न सांगता घरातून निघून गेलेला आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या त्या तक्रारीवर आम्ही मिसिंग दाखल केलेली आहे. मिसिंग दाखल करून तांत्रिक तसेच आम्ही अ, तो कुठल्या दिशेने जाऊ शकतो त्या भागातील C C T V footage check केले आहेत. तपास सुरू आहे.
सर, नेमकी आज त्या कार्यक्रम काय होता नेमका?
अ, आज त्यांच्या म- मुलीकडचं त्याचं लग्न ठरलेलं आहे. मुलीकडे आज हळद होती तिवशाला आणि उद्या त्या दोघांचं लग्न होतं.
ठीक.